नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मेष राशीवाल्यांसाठी अतिशय खास आणि आनंदाची बातमी. नवीन वर्षात येणाऱ्या चौदा आणि पंधरा तारखेला मेष राशीच्या जीवनात पालकामुळे मोठा बदल घडणार आहे. या दोन दिवसात आई वडिलांकडून अशी एखादी बातमी मिळेल जी तुमचं मन आनंदाने भरून टाकेल आणि तुमचं थांबलेलं नशीब एकदम उघडेल. खूप दिवसापासून तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत होतात, नोकरी, पैसा, शिक्षण, लग्न किंवा घराचा प्रश्न, त्यामध्ये पालकांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी ठाम उभा राहील. चौदा तारखेला घरात एखादा शुभ निर्णय होऊ शकतो. वडिलांकडून आर्थिक किंवा मानसिक पाठिंबा मिळेल. पंधरा तारखेला आईकडून मिळणारे शब्द तुमचं नशीब बदलतील. एखादी अडकलेली गोष्ट अचानक मार्गी लागेल. मेष राशीवाल्यांनो, या काळात पालकांचा सल्ला दुर्लक्ष करू नका. त्यांचा एक शब्द सुद्धा तुमच्यासाठी भाग्यवर्धक ठरणार आहे. एक छोटा उपाय सांगतो. चौदा किंवा पंधरा तारखेला सकाळी आई वडिलांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्या आणि मनापासून धन्यवाद म्हणा. तुम्हाला लगेच सकारात्मक बदल जाणवतील. जर तुम्ही मेष राशीचे असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आई वडिलांचा आदर कधीही कमी करू नका. अशाच राशी भविष्यासाठी आणि शुभ संकेतासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मेष राशीच्या मित्रांना नक्की शेअर करा. जय श्रीराम.